मग बाबासाहेब कामानिमित्त किंवा चळवळीच्या कामानिमित्त पुण्यामध्ये जेव्हा जेव्हा यायचे, साधारण किती वेळेस ह्या बंगल्यामध्ये आले असतील?
साधारण अठ्ठेचाळीस वेळा आईने जेवण करून घातलेलं आहे.
अच्छा, मग मुक्कामी राहायचे?
हां, मुक्कामी नाही राहिले, एकदाच कधीतरी उशीर झाला म्हणून राहिले होते.
हं, हं.
पण जेव्हा बाहेर रोड जायचे तेव्हा इथे थांबायचे, जेवण वगैरे करायचे आणि मग थोडी विश्रांती घेऊन पुढे जायचे पुण्याला.
हं.
तिकडनं येताना असंच व्हायचं.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात AakashGatha. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाज परिवर्तनाचा लढा त्यांच्या अनेक निष्ठावंतांनी एकत्र येऊन लढला. म्हणूनच या देशातील एक विशिष्ट वर्गाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याची क्रांती घडून आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत सामाजिक क्षेत्रात असतील, शैक्षणिक क्षेत्रात असतील, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांच्यासोबत लढणारे अनेक लढवय्ये सोबत होते. पण त्यांची काळजी घेणारे जितके होते त्यापैकी महत्त्वाचं नाव आहे त्या म्हणजे काशीबाई गायकवाड. मी आहे पुण्यामधील मावळ या ठिकाणातल्या तळेगाव इथे तिथे आलेलो आहो. मावळमध्ये वास्तव्यात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खानपानाची ज्यांनी खूप आईसारखी काळजी घेतली त्या काशीबाईंच्या घरी मी इथे आलेलो आहे. त्यांचे चिरंजीव बृहस्पती गायकवाड माझ्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या बंगल्यामध्ये त्यांची काळजी घेणाऱ्या काशीबाई यांनी कोणकोणत्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अनुभव घेतलाय. जय भीम.
जय भीम.
आईचं देहवासन जे आहे ते आता मला वाटतं चौदा एप्रिलला झालं आणि वयाच्या कितव्या वर्षी गेल्या?
चौदा एप्रिलला झालं, शहाण्णव्या वर्षी.
पहिली गोष्ट की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं का वाटलं की इथे आपण जागा घ्यावी मावळमध्ये किंवा तळेगावला आणि इथे बंगला बांधावा?
बाबासाहेबांनी मुंबईमध्ये कॉलेज सुरू केले, औरंगाबादला सुरू केले.
हम्म.
हा शहरी भाग झाला आणि ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांसाठी कॉलेज सुरू करावं हा त्यांच्या मनात आलेलं होतं आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न होते. म्हणून त्यांनी ही जागा आजोबांना भेटून, आजोबांना एक दिवस बोलवलं होतं.
आजोबा तुमचे लिंबाजी गायकवाड, ते मोठे कॉन कॉन्ट्रॅक्टर होते.
लिंबाजी गायकवाड कॉन्ट्रॅक्टर होते, रोड कॉन्ट्रॅक्टर, कोळशाचा व्यापार होता, त्यांचं सागवानी लाकडाची व्यापार होती आणि तुमचे रेल्वेला खडी पुरवत होते आणि
हम्म, हम्म.
वाळूचा व्यापार होता, कडब्याचा व्यापार होता, ते मोठे कॉन्ट्रॅक्टर होते इथे. तर बाबासाहेबांची त्यांची भेट झाली, त्यांच्या कार्यकर्त्यांनी घडवून आणली आणि बाबासाहेबांनी सा त्यांच्यावर जबाबदारी टाकली की मला तुम्ही मदत कराल का, इथे असं असं कॉलेज सुरू करायचं आहे.
हं, हं.
तर आजोबा आनंदाने तयार झाले, कारण त्यावेळी बाबासाहेब सगळ्यांना माहीत होते.
हं, हं.
आजोबा जरी खेडेगावात असले ह्या भागात तरी तरी त्यांना त्यांचं शिक्षण झालेलं होतं आणि त्यांना माहीत होतं बाबासाहेबांची चळवळ.
हं, हं, हं.
तर मग आजोबा आनंदाने तयार झाले आणि मग इथे बंगल्या जागेचा शोध घेतला. एक दोन जागा नाकारल्या गेल्या, पण ती ही जागा मिळाली. ही दोन तीन लोकांच्या जागा, बऱ्याच लोकांच्या जागा आहेत.
हं, हं, हं.
हे तळेगाव, कातवी आणि वडगाव ह्या ह्या तिन्ही गावांच्या वेशीवरची गा जागा आहे इथे. आणि इथे ह्या जागेवर त्यांना कॉलेज सुरू करायचं होतं, म्हणून मग आजोबांची भेट झाली आणि आजोबा तयार झाले.
हं, हं.
मग
मग आईंचा आणि त्यांचा संबंध कसा आला?
हां, मग काय झालेलं, तर आईचं माहेर इथले तळेगाव आणि त्यांचं माडीचं घर होतं, एकच घर होतं माडीचं अख्ख्या वस्तीमध्ये.
हं, हं, हं. अच्छा.
तर ते माडीवर राहत होते त्यांच्या आजीबरोबर. आणि मग लग्न झाल्यानंतर काही दिवस तिथं राहिले आणि मग तिथेच दुसरीकडे राहायला गेले आपल्या वस्तीमध्ये.
हं, हं, हं.
तर मग अठ्ठेचाळीस साली बा जेव्हा बाबासाहेबांचा बंगला तयार झाला तेव्हा मग सहकुटुंब हे सगळे बंगल्यावर राहायला गेले. वडिलांची आजी, आई, वडील, वडिलांचे चुलत भाऊ आणि आमची बहीण, तिचा सत्तेचाळीसचा जन्म तर तळेगावामध्ये झालेला. पण हे सगळे तिथे राहायला गेलो. आणि माझा जन्म एकोणीसशे पन्नास सालचा, माझा जन्म तिथेच झालेला. तर मग हे आम्ही इथे राहत होतो सगळे बाबासाहेबांच्या बंगल्यावर.
हां, हां.
त्यांनी आमच्या ताब्यातच सगळं दिलेलं होतं.
मग बाबासाहेब कामानिमित्त किंवा चळवळीच्या कामानिमित्त पुण्यामध्ये जेव्हा जेव्हा यायचे, साधारण किती वेळेस ह्या बंगल्यामध्ये आले असतील?
हां, साधारण अठ्ठेचाळीस वेळा आईने जेवण करून घातलेलं आहे त्यांना.
अच्छा, मग मुक्कामी राहायचे?
हां, मुक्कामी नाही राहिले, एकदाच कधीतरी उशीर झाला म्हणून राहिले होते.
हं, हं.
पण जेव्हा बाहेर रोड जायचे तेव्हा इथे थांबायचे, जेवण वगैरे करायचे आणि मग थोडी विश्रांती घेऊन पुढे जायचे पुण्याला.
हं.
तिकडनं येताना असंच व्हायचं. आणि समजा लांब जायचं असेल, ट्रेनला त्यांना सलून असायचा ट्रेनमध्ये, सलून म्हणजे एक बोगी असायची, तर ती बाबासाहेबांची असायची.
हं, हं, हं. हां, हां. अच्छा.
मग ती इथे तळेगाव स्टेशनला आली गाडी की ती गाडी उभी करून मग ते त्याचं ते बोगी असते सलून, तो यार्डमध्ये ठेवायचा.
हां, बद
बाबासाहेब तिथून कारनी बंगल्यावर यायचे.
नाही म्हणजे बाबासाहेब येणार आहेत ही आगाऊ सूचना मिळायची परिवाराला तुमच्या?
हा, हो, ब वडगावला पोलीस स्टेशनमध्ये तिकडनं फोन यायचा, मेसेज यायचा आणि मग कोर्टाचा बिलीफ नाहीतर पो पोलीस आदल्या दिवशी सांगायचं की उद्या या दिवशी बाबासाहेब येणार आहेत इतके वाजता.
हं, हं, हं. हं, हं. मग आई कशी तयारी करून ठेवायची?
हां, मग त्यावेळी वडील सर्व्हिसला होते डेपोला. ते संध्याकाळी आल्यावर पोलीस आला की आईला सांगायचं की उद्या बाबासाहेब येणार आहेत, तर मग तो पोलीस निघून जायचा किंवा बेलीफ निघून जायचा. मग आई संध्याकाळी आल्यावर सांगायचे की उद्या बाबासाहेब येणार आहेत. मग वडिलांची धावपळ सुरू व्हायची.
हं,
मग इथून चांगली बाजरी विकत घ्यायची आणि बाबासाहेबांना आंबामोहर तांदूळ आवडायचा आणि मग वरण सगळं सामान घ्यायचे.
हां.
मग चांगलं एकदम उत्तम प्रतीचं सगळं सामान घ्यायचं आणि मग इथून अंडी, बोंबील, मग ते वडील स्पर्श करायचे नाही त्याला, ते लहानपणापासून खातच नव्हते, कधी पाहिलंच नाही त्यांनी.
हां, हां, हां. हां, हां. अच्छा. पण बाबासाहेबांना आवडायचे या गोष्टी.
हां, पण मग त्यांच्याबरोबर एक माणूस जायचा. त्यांच्या माणूस म्हणजे आईचे चुलते काका जायचे बरोबर, चुलते होते ते इथेच राहायचे, ते कायम यायचे इकडे बंगल्यावर.
हं, हं, हं.
मग त्यां त्यांच्याकडं पैसे द्यायचे, ते घ्यायचे असे मटण विटण तेच घ्यायचे, असे अशा ज्या वस्तू ते घ्यायचे.
हं, हं, हं.
आणि मग ते आईकडं दिल्यावर मग आई स्वयंपाक करायची आणि बाबासाहेब आल्यावर जेवण करायचे.
हं, हं. स्वतः वाढायची त्यांना.
हां,
म्हणजे आईने काय आठवणी सांगितल्या असेल तुमच्याकडे बाबासाहेबांच्या विषयी?
मग ते आल्यानंतर आई ओवाळायचे त्यांना.
अच्छा.
बा बाबासाहेबांचे पाय धरायला लागले की त्यांना नको वाटायचं बाबासाहेबांना.
हं, हं, हं.
ते रागवायचे नाहीत कधी काय, पण खुश व्हायचे.
हं, हं.
जेवण अगदी अगदी स्वच्छ आणि एकदम आपली लोक त्यावेळी कशी राहत होते घाणेरडे, पण तसं नव्हतं.
हो, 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 हो.
अगदी हॉटेलसारखं म्हणजे स्वच्छता, नीटनेटकं.
नीटनेटकेपणा.
त्या दिवशी वडील आले की त्यांना तोच काम, धामण्याला जायचे, तिथून काही सामान घेऊन यायचे, बाजरी न्यायचे, तिथून घरून दळून घेऊन यायचे.
हं, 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 हं. अच्छा.
म्हणजे त्यावेळी जात जाती असायची, तर घरी तिकडे धामण्याला न्यायचे, त्यांच्याकडून घरचे लोक घरी त्यांचे चुलते राहायचे, वडील आजोबा राहायचे.
हो, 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 हो.
आजोबा बरेच कमी वेळात राहायचे, कारण ते सारखे त्यांचं सगळं काम मावळामध्ये चालायचं. पावसाळ्यात मात्र कायम घरी यायचं ते.
मग आईने तुम्हाला सांगितलं असेल ना, की बाबासाहेब आले तर मग दिवसभर काय करायचे त्या बंगल्यामध्ये?
हां, नाही नाही, ते त्यांच्याबरोबर काही लोक असायचे.
हं, हं, हं.
उदाहरणार्थ सांगायचं झालं तर भोळेसाहेब असायचे कधी, म्हणजे दादासाहेब गायकवाड आणि त्यांचे काही पुण्यातले लोक यायचे आणि आचार्य अत्रे आलेले होते.
हां, हां. हां.
हो, आचार्य अत्रे बाबासाहेबांचे एकदम स्नेही होते, जवळचे स्नेही.
हं. हो, हो.
आणि मग ते आल्यानंतर मग त्यांच्या विषय विषयावर बोलणं चालायचं आणि मग जेवण वगैरे झालं की थोडी विश्रांती घेऊन जायचे.
हं, हं, हं.
आणि हा असं त्यांचं बराच वेळा कार्यक्रम व्हायचा.
हां.
असं आहे.
मग आई म्हणजे नेमक्या कोणते पदार्थ बाबासाहेबांना आवडायचे आणि त्या करून त्यांना घालायचे?
बाजरीची भाकरी चुलीवर केलेली, चुली त्यावेळेस चुलीच असायच्या.
हं, हं. हो, हो.
बोंबलाची चटणी, मेथीची भाजी असायची, ती बऱ्याच वेळा कच्ची भाजी खायची धुवून.
हो का?
हो.
हं, हं.
आणि मग एखादी दुसरी भाजी, वरण भात. वरण मात्र कानपूर डाळ त्यावेळी फेमस असायची, एकदम स्वच्छ असायची, चांगली.
हं, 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 हं.
तीच वडील घ्यायचे कानपूर डाळ वरणासाठी. गाईचं तूप, इतर म्हशीचं वगैरे तूप नाही, गाईचंच तूप घ्यायचं.
हो का?
हो. आणि
चहा, कॉफी?
चहा कधी कधी घ्यायचे.
हां.
आणि ह्याच्यावर वरण भातावर तूपच लागायचं. हे सगळे असे पदार्थ बनवायचे आई आणि मग जेवण करणं.
ज्या दिवशी आईला किंवा तुमच्यापर्यंत ही बातमी आली असेल की बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालंय, तेव्हा आईची प्रतिक्रिया काय होती?
हां हो हां. तर त्यावेळी काय झालेलं, आमचे वडील चौपन्न साली त्यांना प्रमोशन मिळालं.
हं.
ते पंजाबला सगळं कुटुंब, बंगल्याची चावी आजोबांकडे होती.
हं, हं, हं. अच्छा.
आम आमचं कुटुंब गेलं तिथे, थोडे दोन तीन महिनेच राहिले. पण तिथल्या क्लार्क म्हटलं मी काय महाराजच्या हाताखाली काम करणार नाही. मग भांडण झालं.
तुमच्या वडिलांना पंजाबमध्ये?
हो, मग त्यांचा क्लार्क म्हटला, ते भांडणं झाले.
हं, हं.
त्या लोकांकडे कसे कट्यार बिट्यार असतं ते काय ते ते घाबरले वडील.
हां, हां, हां.
आईने पत्र लिहिलं आजोबांना की असं असं झालं. आजोबा आले आणि सगळ्यांना घेऊन आले. तर त्यानंतर वडिलांनी सो नोकरी सोडलेलीच होती.
हं, हं. ओके.
मग ते आम्ही डायरेक्ट धामण्याला राहायला गेलो. इकडे धामण्याला राहायला गेलो.
हां, हां.
आणि मग धामण्याला असताना आजोबांकडेच चावी असायची. मग काही दिवसांनी ते वडिलांना टेन्शन आले होतं, ते थांबलं थोडंसं, डॉक्टरी इलाज केल्यानंतर मग ते नॉर्मल झाले.
हं, हं, हं.
मग ते इथले काही कार्यकर्ते भेटायला आले वडिलांना की बुवा तुम्ही आता नोकरी सोडलेलीच आहेत.
हं, हं, हं.
तर त्यांनी विचारलं तुम्ही परत जाणार आहात का? तर वडील म्हटले मी आता बिलकुल सर्व्हिसचं ना हे करणार नाही, हां मग मी समाजकार्य करणार.
मग चळवळीचं काम सुरू.
मग तेव्हापासून रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली. म्हणजे त्या तेव्हापासून समाजकार्य करत होते. बाबासाहेबांनी दीक्षा घेतली तर तेव्हा कामगार आपल्या लोकांनी गावकीची कामं सोडून दिली. मग त्यावेळी फार अत्याचार वाढलेले होते.
हो, हो.
मग वडील अख्ख्या मावळमध्ये प्रचार करायचे, घाबरू नका, त्यांच्याकडं आमच्याकडे या, तुमच्या मग लोकांवर केस दाखल करायचे, जे अत्याचार करत होते त्यांच्याविरुद्ध तक्रार करायचे, कोर्टात केस भरायचे आणि त्यांना सांत्वना करायचे.
हं, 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 हं.
कोण मारहाण झाली तर तळेगावला तिथे हॉस्पिटल होतं, तर त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना दवाखान्याचा खर्च सगळे वडील करायचे.
हं, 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 हं. मग अ, तेच मी विचारत होतो की जेव्हा कळलं की बाबासाहेब नाही राहिले, तेव्हा आईची प्रतिक्रिया काय होती?
हां हां मग ते काय झालं, आमचं सगळं कुटुंब काय झालं, ते एक शिक्षक होते, तर त्यांनी बातमी सांगितली आमच्या काकांना, चुलत्यांना की अरे तुला माहीत आहे का बाबासाहेब एक्सपायर झाले म्हणून.
हं, हं. हं, हं, हं.
तर त्यांनी घरी येऊन सांगितलं, वडिलांना सांगितलं असं असं झालं आहे. वडिलांनी हंबरडा फोडला, एकदम जोरात रडायला लागले, आम्हीही रडायला लागलो. मग त्यांनी सांगितलं बाबा गेले, बाबा गेले काय.
हं, हं, हं.
तर मग अख्ख्या वस्तीमध्ये आपल्या शोककळा पसरले, सगळं हे झालं.
पसरली. हं, हं, हं.
तर मग वडिलांनी शर्ट पायजमा घातला होता, त्या अवस्थेत नदीतून नदीतून एवढं पाणी होतं नदीत गुडघाभर, त्या पाण्यातून पळत तळेगावला आले.
हं, हं. हां.
त्यांचा काही हे राहिलंच नाही, आपल्या खिशात पैसे आहेत किंवा नाहीत, त्यांना काय भान राहिलंच नाही. अगदी मनावर हे झाल्यासारखं तळेगावला आले आणि इथून गाडीने मुंबईला गेले.
हं, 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 हं.
आणि दुसऱ्या दिवशी सात तारखेला तिथे हे आलं, डेड बॉडी आली बाबासाहेब. मग तेव्हा ती स्मशानभूमीत सगळे लोक गेले, ते पण गेलेले होते. आणि मग दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी त्या त्यानंतर गाडीने ते हा इथे बंगल्यावर आले.
परत आले.
तिथं बंगल्यावर डोकं टेकवलं आणि मग धामण्याला आले.
आता त्या बंगल्याची काळजी कोण घेतंय?
आता तो बंगला गव्हर् ह्यांनी नगरपालिकेने घेतलेला आहे.
नगरपालिका.
नगरपालिकेने पैसे भरलेत आणि नगरपालिकेचे लोक आहेत, साफसफाई वगैरे सगळं करतात.
हं, हं.
आणि स्मारक समिती पण तिथे, त्यांचं पण तिथे काय असेल तर
आईच्या आणि बाबासाहेबांच्या काही गप्पा व्हायच्या का?
नाही, एवढं नाही.
एवढा वेळ नसेल.
फक्त वळल्यानंतर कसं आहे सगळं बाबासाहेब विचार एवढं दत्तू कसं काय, आणि जे सगळी कामं जी आहेत ती वडिलांवर सोपवायचे वडील आजोबा बाबासाहेब, की बाबा वेगवेगळे अर्ज द्यायचे नगरपालिकेमध्ये, त्याची पोच घ्यायची.
हं, हं, हं. अच्छा. हां, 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 हां.
ज्यावेळी वडिलांचं कार्य चाललेलं होतं जोरात, अगदी बा दादासाहेब गायकवाडांनी सत्याग्रह केलेला माहिती आहे, चौसष्टचा सत्याग्रह, त्यावेळी आई वडील दोन्ही तुरुंगात होते.
हं, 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 हं. हं.
वडिलांवर सोपवलेले होते.
आणि आईचं म्हणजे निधन कधी झालं? म्हणजे चौदा एप्रिल सारख्या दिवशी.
चौदा एप्रिल दोन हजार चोवीसला आत्ता सहा महिने झाले निधन झालेले आहेत.
खरं तर चळवळीच्या या अग्निकुंडात अनेक कार्यकर्ते असतील, भीमसैनिक असतील, उतरले असतील, तर त्या दरम्यान त्यांना आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवावं लागत होतं आणि चळवळीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना पोचण्याचं काम जर केलं असेल तर त्यांच्या आईंनी केलेलं आहे. म्हणजे त्या प्रतिकूल परिस्थितीतही बेसन भाकर का असेना, पॅन्थरच्या कार्यकर्त्यांना चारून त्यांनी ही चळवळ उभी केली. तोच वारसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, म्हणजे ज्या वास्तूत आपण आहोत त्या काशीबाई आज आपल्यात नसल्या तरी त्यांच्या अनेक आठवणी त्यांच्या मुलांनी या ठिकाणी जिवंत केल्यात. तुमचे खूप खूप आभार की तुम्ही खूप अशा भावूक आठवणींवर प्रकाश टाकला.
हा हो.